नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत मेथीच्या वड्या. मेथीच्या वड्या खायला एकदम खमंग आणि स्वादिष्ट लागतात. बघू तर अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. चला तर कृतीकडे वळू वळूया. आता कृतीकडे वळूया. आपण धुवून बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारा मसाला हिरवी मिरची, एक इंच आलं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर. आपल्याला हवे त्या प्रमाणात तिखट तुम्ही करू शकता, त्याप्रमाणे मिरच्या घ्या. घरी दळलेलं डाळीचं पीठ, त्यात टाक टाकण्यासाठी मीठ, हळद, तांदळाचं पीठ आणि तळण्यासाठी तेल. आता आपण हे वाटण करून घेऊया मसाल्याचं. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आपलं वाटण वाटून तयार आहे. आता आपण मिश्रण तयार करायला घेऊयात. आपल्याला मेथीमध्ये बसल एवढेच याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. आता मी तांदळाचं पीठ टाकते, मीठ चवीनुसार आणि हळद. आणि आपलं वाटलेलं वाटण टाकूया. आता पाणी न घालता आपल्याला याआधी हे करून घ्यायचं आहे मिक्स. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी आणि पीठ बसेल तेवढं पीठ टाकायचं आहे. कोथिंबिरीच्या वड्याप्रमाणे हे करायचं आहे, पण ही मेथीची चव वेगळी लागते आणि खूप छान कुरकुरीत अशा होतात, खमंग कुरकुरीत. मेथी बाजारात आता भरपूर उपलब्ध आहे. नुसतं आपण मेथीची भाजी, मेथीचे ठेपले किंवा मेथी पराठे खातो, तर मेथीची वडीसुद्धा करून पहा. मेथीच्या वड्या खूप छान लागतात, मुलंही खातील. आता आपल्याला याच्यात सगळं पीठ लागलेलं आहे. आपल्याला बसेल त्या प्रमाणात मेथी जितकी असेल तितकं तसं पीठ लागतं. आणि पाणी काही जास्त टाकायचं नाही, थोडंच पाणी हे करून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी गॅसवर पातेलं आणि चाळणी पण ठेवलेली आहे.
आता आपण याचे रोल करून ठेवूया. कोण कोण असं थापून पण ठेवतं चाळणीमध्ये आणि रोलही ठेवतात. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा. आता मी असे रोल करून घेत आहे. खूप चविष्ट आणि खुसखुशीत अशा वड्या होणाऱ्या खमंग चविष्ट करून पहा. आता हा आपला छोटासाच रोल झालेला आहे. वड्या ठेवायच्या आधी मी ता चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण झाकण ठेवूया. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजवून घेऊयात. त्या झाल्यात का पाहूयात. आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता या थंड करून घेऊया, मग तळूया. वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत, तर आपण कट करून घेत आहोत. एवढ्या जाडीचे पीस कापून घेतलेले आहेत मी आणि तेल पण कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. मी थोडेसे ते हे टाकून चेक केलेलं आहे, तेल तापलेलं आहे. मी डीप फ्राय करत आहे. तुम्ही शॅलो फ्राय कर केलं तरी चालेल तव्यामध्ये. आता आपण एका साईडनं ह्याला छान त शेकून घेत आहोत तेलामध्ये आणि गॅस मिडियम ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवर तळल्या तर तळण्याची शक्यता असते, आतमध्ये जरा पिठळ राहतात त्या. आता आपण पलटी मारून घेऊया. एक दीड मिनटं झालेला आहे. मेथीचा मा खूप सुगंध असा सुटलेला आहे याचा. आणि या वड्या छान लागतात, कोथिंबीर वड्यासारख्याच लागतात, पण स्वाद जरा वेगळा लागतो. करून पहा.
आता एका साईडने चांगल्या लाल झालेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडनं मी शेकून घेत आहे. आपल्या वड्या आता दोन्ही साईडनं छान तांबूस अशा शेकलेल्या आहेत. आता मी काढून घेत आहे. चांगलं तेल तेल निथळून घेतलेलं आहे आणि छान कुरकुरीत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व वड्या तळून घेत आहे. आता आपल्या अशा या कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. कमी साहित्यात, घरच्या साहित्यात उपलब्ध साहित्यामध्ये होणारे आणि तुम्ही करू शकताय. लहान मुलंही आवडीने खातील आणि हेल्दी आहेत. मेथी असे सगळेजण खात नाही आणि मेथी शरीरासाठी खूप उपयुक्त असते. तर तुम्ही करून पहा. आता या किती कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या पाहू शकता.